Punekar mazaमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी आज स्वागत करतो. दैनिक वृत्तरत्न सम्राटचा 23वा वर्धापन दिन बोपोडी भागामध्ये आज या ठिकाणी अतिशय दिमाखामध्ये साजरा होतोय आणि हे साजरं करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. तसे पाहिलं तर या पुणे शहरामध्ये अनेक मान्यवर आहेत आणि आज त्यांच्यातीलच एक गेले या पुणे शहरामध्ये विधितज्ञ म्हणून ज्यांची गणना केली जाते, फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये असा कोणता व्यक्ती नाही आहे की ज्यांनी त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आज या ठिकाणी दैनिक वृत्तरत्न सम्राटचा वर्धापन साजरा करत असताना दैनिक वृत्तरत्न सम्राटला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गेली 22 वर्ष बबनराव कांबळेंच्या सानिध्यात 20 वर्ष त्यांनी काम केलेले आहे. आधी कुठेही आम्हाला जाहिरातीद्वारे कमी पडू दिलं नाही. असे दिग्गज नेते, दिग्गज आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट MB Waghmare तथा भाऊसाहेब वाघमारे यांच्याविषयी आज आपण बातचीत करतोय आणि हा तुम्हाला पुरस्कार दिलेला आहे. हा पुरस्कार मानाचा पुरस्कार म्हणून गणला जातो. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये देखील याची गणना केली जाते. तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून आज दैनिक सम्राटच्या 23व्या वर्धापन दिनानिमित्त माननीय दत्ता सूर्यवंशी आणि त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी माझ्या घरी येऊन मला हा जो पुरस्कार दिलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः आपणा सर्वांचे आभार मानतो. जवळजवळ माझं वय आहे एकूण या 86 वर्ष आणि या 86 वर्षाच्या काळामध्ये मी जवळजवळ 1954 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देहूरोड येथे बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करताना पाहिलेलं आहे आणि तेव्हापासून चळवळीत जे जे काय दिग्गज नेते होऊन गेले रिपब्लिकन पक्षाचे किंवा चळवळीचे, त्या सर्वांशी माझे जवळचे संबंध आले आणि बबनराव कांबळे यांना गेली 20-22 वर्षापासून मी ओळखतो. ते माझ्या घरी येऊन गेलेले आहेत. प्रत्यक्ष मला त्यांनी गुणगौरवलेलं आहे आणि त्यांचे ते बबनराव कांबळेंची दैनिक सम्राटचे संपादक म्हणून त्यांनी एवढं प्रचंड काम केलेलं आहे. या समाजामध्ये होणारे जे अन्याय अत्याचार यांना त्यांनी वेळोवेळी हे दिलेले आहे, वाचा फोडलेले आहे आणि महाराष्ट्रात जे काही जडणघडण होते समाजाची, त्या प्रत्येक जडणघडणीमध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा होता. नव्हे एक धडाडीचे संपादक म्हणून त्यांनी या समाजामध्ये झालेले जे अन्याय आणि अत्याचार यांना बिनधास्तपणे अशी वाचा फोडलेली आहे. कुठे अन्याय हो, अत्याचार हो, बलात्कार हो, गोरगरिबांना त्रास देण्याचे हो, त्या सर्वांना वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. हे करत असताना त्यांनी आंबेडकरी चळवळ ही सततच जिवंत ठेवलेली आहे. त्यामध्ये समाजाचे अनेक प्रश्न, अन्याय अत्याचाराचे प्रश्न असो, ह्या सर्वांना त्यांनी वाचा फोडलेली आहे. एवढंच नव्हे तर धार्मिक दृष्टीने देखील त्यांनी या चळवळीला फार मोठं योगदान दिलेलं आहे. जे काही बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा दिल्या, त्या 22 प्रतिज्ञांचं तंतोतंत पालन करण्यासाठी त्यांनी आपल्या दैनिक सम्राटमध्ये काही कोणताही लोभ न ठेवता 22 प्रतिज्ञा प्रत्येक गणपतीच्या वेळेस किंवा जे जे काही नवरात्री वगैरे आहेत त्याच्या संदर्भात त्यांनी 22 प्रतिज्ञा छापून जे कुणी आपले धर्मविरोधक आहेत आपल्याच जातीतले त्यांच्यावर सडेतोड असे उत्तर दिलेलं आहे. आणि त्यामुळं त्यांचं संपादकीय म्हणजे आपल्या सगळ्या बौद्ध समाजाला एक नवीन दिशा देणारं होतं आणि जे गद्दार आहेत त्यांचं कान टोचण्याचं काम त्यांनी समर्थपणे केलेलं आहे.
आपल्या समेत या ठिकाणी बोपोडी भागातील सामाजिक कार्यकर्ते म्हणून ज्यांची गणना असे इंद्रजित भालेराव आपल्यासमोर आहेत.
आज हा पुरस्कार देताना मला अति आनंद होतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देहूरोड या ठिकाणी यावेळेस बुद्धमूर्ती घेऊन आले आणि त्यावेळेस दादांचा स्पर्श बाबासाहेबांना झाला आहे. म्हणून आपण देखील या दादांचे स्पर्श घ्यायला काय हरकत नाही, कारण असे माणसं आपल्याला कमी मिळतात की बाबासाहेब आंबेडकरच्या सहवासामध्ये असणारे दादा आज आपल्याला लाभलेले या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आणि दादांनी गेल्या अनेक वर्षापासून तळागाळातील जनसामान्य जनतेची सेवा करण्याचं काम त्यांनी तंतोतंत केलेलं आहे. मी एवढंच या ठिकाणी बोलेन की येणाऱ्या काळामध्ये देखील असे निर्भीड काम करण्याचं काम दत्ताभाऊ सूर्यवंशीच्या हातून घडावं अशी मी सगळ्यांच्या वतीने, छोटूबाई पिल्ले असतील, शशीभाऊ पांडुळे असतील, सादीबाई शेख असतील, या सर्वांच्या वतीनं दत्ताभाऊच्या पाठीशी, सम्राटच्या पाठीशी आम्ही खंबीर आहोत.
आज आपल्यासमोर दैनिक सम्राटचं जे वृत्तरत्न वृत्तपत्र चालू झालं तेव्हापासून ते त्याचे समर्थक म्हणून ज्यांची भूमिका बजावली असे सादिकभाई शेख आपल्यासमोर आहेत.
पहिले तर मला आनंद झाला का दादा वाघमारे साहेबांनी बाबासाहेब आंबेडकरांना डोळ्यांनी पाहिलं आणि त्यांच्या संगत आम्ही बसलो, म्हणजे हा सर्वात मोठा आज आनंदाचा क्षण आहे का बाबासाहेबांनी तर आम्ही तर त्यांना पाहिलं नाही, परंतु ज्यांनी त्यांना स्पर्श केला त्यांचा सहभाग आम्हाला लाभला आहे. आणि दैनिक उत्तर सम्राटचं सांगायचं म्हणजे ज्यावेळी किर्लोस्कर कंपनीमध्ये एका बिगारी कामगाराला तिथल्या सिक्युरिटी ऑफिसरनी मारहाण करून काय आणि हाकलून दिलं. फाशीपारधी समाज तिथं बिगारी काम करायला यायचं तर त्यांना चोराची जमात म्हणून त्यांना मारून हाकललं. पण त्या फाशीपारधी समाजाला कायदे कानूनचे काय माहिती नव्हतं. त्यांनी गेटच्या बाहेर गेले, दगडी फेकले आणि सगळे निघून गेले. तर मी माझ्या संस्थेस एकता मानव सेवा संघटनेमार्फत तिथं आंदोलन केलं. त्यावेळी माझ्याबरोबर सकाळ विकाळ सगळे पेपरवाले माझे मित्र होते आणि दत्ता सूर्यवंशी नवीन नवीन सम्राटमध्ये होता. जेवढे माझे मित्र होते मोठमोठे पेपरवाले कोणी आले नाही. दत्ता सूर्यवंशी एकटे आले. त्यांनी पेपर ते फोटो काढलं. दुसऱ्या दिवशी सम्राट पेपरमध्ये आलं. सम्राट पेपरचा एवढा दहशत निर्माण झाली तर सम्राट पेपरला मी अनुभवलं का माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम सम्राटने दिलं.
मध्यंतरीच्या काळामध्ये सम्राटला थोडंसं कमी म्हणजे हे चाललं होतं, तर त्यावेळेस काही पुणे शहरातून काही लोक, काही जण मित्रवर्ग आमच्या पाठीशी उभा राहिला. त्या मित्रवर्गातील एक मित्र शशीभाऊ पांडुळे आज आपल्या समोर आहेत.
आज सम्राट वर्तमानपत्राचा 23वा वर्धापन दिन साजरा करत असताना आज आपल्या समवेत आमचे आंबेडकर चळवळीतले ज्येष्ठ ज्येष्ठ नेते आणि त्यांनी आपल्या स्वतःचं आंबेडकर चळवळीत वाहून घेणारे आमचे बापूसाहेब वाघमारे यांना आम्हाला भेटून खूप आनंद झाला. आज असे आमच्या ज्येष्ठ आणि असे वडीलधाऱ्या माणसाचं आम्हाला जे मार्गदर्शन झालं त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि सम्राटबद्दल बोलायचं म्हटलं तर सम्राट वर्तमानपत्र आज आपल्या गोरगरीब आणि दीनदलितांसाठी खूप मोलाचा आणि मानाचा हिस्सा वाटतो की आज कुठल्याही खेडेगावात कुठला अन्याय झाला कोणावरती तर त्याचे वाचा फोडण्याचं काम करत असेल ते सम्राटच्या वर्तमानपत्रातून होतं. तर आज 23व्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही सम्राट वर्तमानपत्राला खूप खूप शुभेच्छा देतो.